किती जरी त्यांनी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून बऱ्याच भानगडी करायच्या चालू आहेत, पण त्याला माहित नाही गोपीचंद पडळकर आहे माझं नाव. मी कधी आपल्या गोष्टीला हरत नाही. आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी सुद्धा अधिकाऱ्यांच्या पद्धतीने राहावं. मी अजून पंचवीस वीस तीस वर्ष राजकारणात असणार आहे, तुमची नोकरी असणार आहे. त्यामुळे काय जयंत पाटील तुमच्या जन्माला जात नाही, परत मी काय तुम्हाला सुट्टी देणार नाही. आणि त्यामुळे काय लय भानगडी करण्याच्या भानगडीत पडू नका. आम्ही लोकांच्या मध्ये लोकांच्यासाठी काम करतो आणि लोकांच्यासाठी पुढे काम करणार आहे. आम्हाला काय कुठलं यातून मिळवायचं नाही. आणि म्हणून या महावितरणच्या अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ज्या तुम्ही कनेक्शन कट केलेले आहेत, मी अशा तालुक्यांची यादी घेऊन आलो आहे की ज्यांची कनेक्शन कट केली होती त्यांची एका दिवसामध्ये जोडलेली आहेत. ते सरकारी पक्षातले आमदार आहेत. आपल्या इथल्या आमदारांना किंमत आहे का नाही मला माहित नाही, पण बाकीच्या कुठे कुठे जोडून टाकलं एका.